उद्धव ठाकरेंचा मोदी आणि भाजपावर निशाणा. एरवी मुस्लिमांच्या नावाने शिमगा, आता निवडणुकांसाठी पुरणपोळी. हे सौगाते मोदी नाही तर सौगाते सत्ता, उद्धव ठाकरेंचा टोला. उद्धव ठाकरे म्हणजे आधुनिक औरंगजेब, शिंदेच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्केंकडून उद्धव ठाकरेंची औरंगजेबाशी तुलना, तर म्हस्के मूर्ख माणूस, चंद्रकांत खैरेंचा पलटवार. महाराणी तारा राणींच्या समाधीची दुरावस्था, जितेंद्र आव्हाडांकडून स्मारकाचे फोटो पोस्ट. सरकार महाराणी तारा राणींचं स्मारक उभारणार का, आव्हाडांचा सवाल. वाघ्या कुत्र्याच्या समाधी संदर्भात सरकारने समिती नेमून दोनही बाजू ऐकाव्यात, कोणत्याही समाजाच्या भावना दुखावू नयेत, भूषणसिंहराजे होळकर यांची मागणी. तर कायद्याविरोधात बोलणाऱ्यांवर मकोका लावा, प्रकाश आंबेडकरांचं विधान. माझ्यासह आरोपींची नार्को टेस्ट करा, दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांचं वक्तव्य. तर आरोपींवर गुन्हा नोंदवून सीबीआय चौकशीची सुद्धा मागणी. मारहाणीचा राग मनात धरून सरपंच संतोष देशमुखांची हत्या केली, आरोपी सुदर्शन घुलेची कबुली. महेश केदार, जयराम चाटे यांच्याकडून सुद्धा हत्येची कबुली. वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडित तरुणीचे धक्कादायक आरोप. इच्छेविरुद्ध पुरुष डॉक्टरने मेडिकल केलं, पोलिसांनी सुद्धा दबाव टाकला. पीडित तरुणीचं प्रधान सचिवांना पत्र. नियतीने जितकं आयुष्य लिहिलंय तितकंच मी जगणार, लॉरेन्स बिश्नोईच्या धमक्यांसंदर्भात सलमानचं वक्तव्य. सिकंदर सिनेमाच्या प्रमोशनवेळी सलमानने शेवटी मौन सोडलं.